हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आपण नेहमी इडली ढोकळा असे नाश्त्याचे प्रकार करतो, तर ते खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी पंधरा मिनिटात घरात जे साहित्य उपलब्ध असतं त्या साहित्यामधून आपण ही आज रेसिपी बनवणार आहोत. खूप छान जाळीदार हा नाश्त्याचा प्रकार बनतो आणि चवीलासुद्धा भन्नाट लागते ही रेसिपी. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. एक वाटीला थोडंसं कमी पोहे आणि एक वाटीला थोडंसं कमी दही घेतलेलं आहे. आता हे पोहे स्वच्छ निवडून दोन वेळा छान असं धुवून घेऊयात. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. पोह्यामधले अर्धे पोहे याच्यात घालायचं आहे, अर्धा रवासुद्धा याच्यातला घालायचा आहे आणि आपण जे दही घेतलं होतं त्यातलं अर्ध दही याच्यामध्ये घालायचं आहे. मी दोन प्रकारचे वेगवेगळे बॅटर बनवणार आहे, त्याच्यामुळे मी अर्धा अर्ध साहित्य वापरत आहे. आता एक मिरची कट करून घातलेली आहे, हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. थोडंसं पाणी घालून परत एकदा हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला इडलीचं बॅटर ज्या पद्धतीचं असतं त्या पद्धतीचं बॅटर बनवायचं आहे. हे आता तयार झालेलं आहे. हे एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेला रवा घातलेला आहे. शिल्लक राहिलेले पोहेसुद्धा याच्यामध्येच घालायचं आहे. परत एकदा एक मिरची घातलेली आहे मी कट करून. काही पुदिन्याची पानं घालायची आहेत. भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे मी इथं आणि शिल्लक राहिलेलं दहीसुद्धा याच्यामध्ये घालायचं आहे. थोडंसं पाणी घातलेलं आहे मी याच्यामध्ये. आता हे सगळं परत एकदा मिक्स करून घेऊया आधीप्रमाणेच. बघू शकता छान असं बॅटर तयार झालेलं आहे. कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. असे दोन बॅटर बनवलेले आहेत मी. कलरसाठी हे दोन बॅटर बनवलेले आहेत. जर तुम्हाला नको असेल, एकच बनवायचं असेल तरी चालेल. आता याच्यामध्ये मी दोन्हीमध्ये थोडं थोडं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. एकाच प्रकारचा बॅटर बनवून हा नाश्ता बनवला तरी काही हरकत नाही. बघू शकता या पद्धतीचं बॅटर बनवायचं आहे. आता एक प्लेट घेतलेली आहे. तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता किंवा कुकरचा डबा घेतला तरीसुद्धा चालेल. या प्लेटला मी थोडंसं तेल ग्रीस करून घेणार आहे, जेणेकरून आपलं जे बॅटर आहे ते प्लेटला जास्त चिकटणार नाही, व्यवस्थित हा निघून येईल. आता मी इथं एक इनोची पुडी घेतलेली आहे. यातलं अर्ध इनो मी एका बॅटरमध्ये आणि राहिलेलं अर्ध दुसऱ्या बॅटरमध्ये घालणार आहे.
आणि थोडंसं पाणी टाकायचं याच्यावरती, म्हणजे त्या इनो ॲक्टिवेट होतो. आणि पटपट हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपलं मिश्रण छान असं फ्लफी होईल. दोन्ही बॅटर पटापट मिक्स करून घ्यायचे आहेत. मी गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण ज्या प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे त्या प्लेटमध्ये हे बॅटर घालायचं आहे. दुसरं आपण जे ग्रीन कलरचं बॅटर बनवलेलं आहे, पुदिना आणि कोथिंबीर घातलेलं, ते सुद्धा याच्यामध्ये ॲड करणार आहे. गॅसवरती मी आधीच पाणी उकळायला ठेवलं होतं, बघू शकता पाणीसुद्धा उकळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक स्टँडसुद्धा ठेवलेला आहे. आता बॅटर घातलेलं प्लेट याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि याच्यावरती झाकण लावून याला पंधरा ते वीस मिनटं छान अशी वाफ देऊन घेऊयात. पंधरा मिनटं झालेली आहेत. झाकण काढून बघूयात आपण. बघू शकता छान स्पॉन्जी दिसत आहे. बाजूला काढून घेऊयात. आता बाजूला मी फोडणी तयार करणार आहे. थोडंसं तेल घातलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे, थोडंसं जिरं देखील घालायचं आहे आणि तीळसुद्धा घालायचे आहे. वरून कढीपत्ता घालायचा आहे. आता तयार फोडणी याच्यावरती घालूयात. मध्ये मध्ये ग्रीन कलर असल्यामुळं खूप सुरेख दिसतं हे. मुलांना देखील फार आवडेल ही रेसिपी. आता हे कट करून घेऊयात आपण. आपल्याला जर लेयरमध्ये कलर हवे असतील तर व्हाईट कलरचा बॅटर आधी घालायचा, एक पाच मिनटं वाफ देऊन घ्यायची, त्याच्यानंतर ग्रीन कलरचा बॅटर घालायचा आणि परत पंधरा ते वीस मिनटं वाफ देऊन घ्यायची. म्हणजे कलर वाईज दोन लेयर छान दिसतील. तसंही तुम्ही करू शकता, जर वेळ कमी असेल तर असंही करू शकता किंवा एकाच कलरमध्ये सुद्धा बनवू शकता. खूप छान टेस्ट येते. पुदिना कोथिंबीर याचीसुद्धा मस्त अशी टेस्ट येते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. माझे असेच नवनवीन व्हिडिओज बघत राहा. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय.